मला अनेक प्रमुख लोकांनी सांगितलं की नितीन हे करू नको, पण म्हणलं तुम्हाला समजत नाही, आपल्या सगळ्या जाती जोडल्या पाहिजे. जातीचे सेल करून कोण्या जाती जोडल्या नाही आणि जे आपल्या जातीचे नेते म्हणून आपल्या झाले त्यांना त्यांच्या जातीत विचारतच नव्हते कोणी. जेव्हा बावनकुळे साहेबांना 50 जातीवाल्याचे पत्र येतील का आता आमचे तिकीटं किती आणि एकाला तिकीट द्यायचं, आणि तेव्हा जेव्हा 50 जण कुदतील तेव्हा म्हणतील जातीचे सेल आता बंद करा, आता काही याची गरज नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हीच आपली जात आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार हीच आपली निष्ठा आहे. या कार्यालयाच्या इतिहासातला एक दुर्दैवी प्रसंग असा आहे की इमर्जन्सी जेव्हा लागली तेव्हा याचे मालक होते बिल्डिंगचे डॉक्टर ढवळे, त्यांचे आम्ही किराया दिला नाही. ते किराया मागण्याकरता संघ कार्यालयात गेले होते की भाजपवाले माझा किराया देत नाही म्हणून. आणि म्हणून त्या काळामध्ये एक बोर्ड होता, त्यावेळी शंकरराव फाटे, नारायणराव तांदुळकर, बळवंतराव, त्यावेळी जिल्ह्यातली टीम वेगळी होती, आनंदराव काम करत होते. सगळ्या कार्यालयामध्ये अनेक मोर्चे यायचे. इंदिरा गांधीच्या अटकेनंतर कार्यालयाने खूप लोकांचे गोटे खाल्ले. आनंदराव त्या प्रत्येक वेळा कार्यालयात बसून राहायचे. त्या काळात आपला प्रतिकूल काळ होता, पण दैव एवढं दुर्दैवी होतं की जेव्हा कार्यालयाचं सगळं येणं जाणं लोकांचं बंद झालं होतं, जिल्ह्याची जवळपास काम ठप्प होऊन सील लागलं होतं कामाला, त्यावेळी भारतीय जनता पार्टी नागपूर शहर आणि जिल्हा असा एक भगव्या आणि हिरव्या रंगामध्ये एक बोर्ड होता, त्याला चांगल्या नटबोल्टनी कसून लावला होता वरती. पण एक दिवस एवढं वादळ आलं की तोही बोर्ड हवेमध्ये वाहून गेला. आणि मग आनंदराव मला म्हणाले की बोर्ड पण चालला गेला. म्हटलं काळजी करू नका, आता पुढच्या वेळी भिंतीवर आपण ऑइल पेंट लावून पार्टीचं नाव लिहू म्हणजे काही ते वाढणार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, मेहनत घेतली आणि त्यामुळे आजच्या सारखं जे यश आहे, त्यात माझ्यासारख्या, देवेंद्रजीसारख्या आम्हाला सगळ्यांना सर्वोच्च स्थानावर जाण्याची संधी मिळाली. पण ही जी संधी मिळालेली आहे ती 1952 पासून तर आजपर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी प्रतिकूल काळामध्ये प्रवाहाच्या विरोधात राहून ज्यांनी आपला पक्ष, आपले विचार टिकवले, संघर्ष केला, त्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समर्पणातून आणि बलिदानातून आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला, याची जाणीव आज वर्तमान काळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून हा जो इतिहास आहे हा इतिहास आपल्याकरता प्रेरणादायी आहे. या कार्यालयामध्ये ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी या कार्यालयात आपण कसा इतिहास आहे, कोण अध्यक्ष होते, कोणत्या कक्षाचं नाव कोणाला द्यायचं याचाही पण विचार झालेला आहे. ते याकरता की या सगळ्या जुन्या स्मृती ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या आहेत. खरं म्हणजे मी देखील काम जेव्हा केलं त्याच्यापेक्षाही माझी आई जेव्हा जनसंघाचं काम, तो इतिहासही मोठा आहे. मालतीबाई बडिये बसल्या इथे, भाऊसाहेब बडिये राहायचे, ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते. मी लहान होतो, 10-12 वर्षाचा. त्यांच्याकडे मीटिंग सुरू होती आणि त्यावेळी मोर्चा आला आणि त्यांच्या घरावर जनसंघाचे गोटे मारले लोकांनी. तेव्हा मी पण माझ्या आईबरोबर त्यांच्या घरामध्ये होतो. अशा अनेक प्रसंग आहेत की याच्यामध्ये अनेक प्रतिकूल काळामध्ये समाजामधला एक प्रकारचा आपल्याबद्दलची प्रतिमा समाजात निर्माण झाली होती. त्यामुळे समाजाला दिशाभूल करून भारतीय जनसंघाविरुद्ध, जनता पार्टीविरुद्ध, संघाविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने त्यावेळी मोठ्या प्रमाणावर केला. पण आपण त्या अपप्रचारातून दूर झालो. आपण जातीयवादी पक्ष नाही आहे, आपण सांप्रदायिक पक्ष नाही आहे. मला जेव्हा मी बावनकुळेंना सांगितलं की मी ज्या ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही करतात, पण तुम्हाला जोपर्यंत या चुकाची झळ पोचणार, जेव्हा मला पोचली तेव्हा माझ्या लक्षात आलं, तेव्हा मी सुधारलो. तुम्हाला ती झळ लागल्यावर तुम्हाला लक्षात येईल की या चुका किती मोठ्या आहेत. मी पण खूप जातीचे सेल उघडले आणि त्यावेळी मला अनेक प्रमुख लोकांनी सांगितलं की नितीने करू नको, पण म्हणलं तुम्हाला समजत नाही, आपल्या सगळ्या जाती जोडल्या पाहिजे. जातीचे सेल करून कोण्या जाती जोडल्या नाही आणि जे आपल्या जातीचे नेते म्हणून आपल्या झाले त्यांना त्यांच्या जातीत विचारतच नव्हते कोणी. त्याच्यामुळे उलट त्यांनी पुन्हा सांगितलं का आता महापालिकेची निवडणूक आली, आमच्या जातीला किती तिकीटं देता. जेव्हा बावनकुळे साहेबांना 50 जातीवाल्याचे पत्र येतील का आता आमचे तिकीटं किती, आणि एकाला तिकीट द्यायचं, आणि तेव्हा जेव्हा 50 जण कुदतील तेव्हा म्हणतील जातीचे सेल आता बंद करा, आता काही याची गरज नाही. <laughs> त्यामुळे आपण जातीने मोठा नाही आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हीच आपली जात आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार हीच आपली निष्ठा आहे. आणि पहिले देश, राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. हे राष्ट्र, ही भारत माता, ही हिचा सर्वांगीण विकास हे आमच्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. आणि हे करण्याकरता सुशासन आणि विकास, गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट आणि सामाजिक आर्थिक चिंतन जे दीनदयाल उपाध्यायांचा अंत्योदय, समाजातल्या तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, ज्याच्या शरीरावर कपडा नाही आहे, ज्याला खायला अन्न नाही आहे, त्याला परमेश्वर मानून तो माणूस कोणत्या जातीचा आहे, पंथाचा आहे, धर्माचा आहे हा प्रश्न नाही. गरीब गरीब आहे, गरीब हीच त्याची जात आहे, त्याला पंथ, धर्म, समाज काही नाही आहे. त्या माणसाला केंद्रबिंदू म्हणून आपण काम करत राहू आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थाने त्याला स्वाभिमानाने जगता येईल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं असं आपण समजू.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.